आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गुन्हेतर दाखल होणारच, हे आश्वासन आहे जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांचं. जालना जिल्ह्यात शेतीच्या अनुदानात झालेल्या पस्तीस कोटींच्या घोटाळ्यात सात कोटींची वाढ होऊन आता तो बेचाळीस कोटींचा झाला आहे. या संदर्भात पत्रकारांनी फौजदारी गुन्हे का दाखल करू नयेत असा प्रश्न श्रीमती मुंडे यांना विचारला होता. दरम्यान जिल्हा विकास व नियोजन समितीच्या बैठकीसाठी पालकमंत्री पंकजा मुंडे या आज जालन्यात आल्या होत्या. शेती अनुदानात झालेल्या अपहार प्रकरणातील फक्त सव्वीस कर्मचाऱ्यांचीच नावे जाहीर झाली आहेत आणि त्यापैकी दहा कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले आहे. उर्वरित अधिकारी कर्मचाऱ्यांचे काय या प्रश्नासंदर्भात श्रीमती मुंडे बोलत होत्या.
इथे नुकत्याच झालेल्या एका अनुदानाच्या भ्रष्टाचाराच्या विषयावर लोणीकर साहेबांनी त्याच्यावर ऑलरेडी आवाज उठवला होता आणि त्यावरही चर्चा झाली. मागच्याही जे पी सी चर्चा झाली होती, मी तेव्हा आदेशितही केलं होतं यंत्रणांना की तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी. सद्यस्थितीला फक्त तलाठी वर कारवाई झाली असं दिसतंय, पण भविष्यामध्ये त्याला जबाबदार असणारे वरिष्ठ अधिकारी देखील या कारवाईच्या म्हणजे मध्ये सा सामील होतील. कोणालाही याच्यामध्ये आपण असा दिलासा मिळणार नाही हे मला या निमित्ताने स्पष्ट करायचं आहे. कोणालाही त्याच्यामध्ये रिलीफ मिळणार नाही. ज्यांनी ज्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे, ज्याचा ज्याचा त्याच्यामध्ये समावेश आहे त्या सगळ्यांना, मग ते कोणत्याही लेवलचा अधिकारी असो, त्याच्यावर त्यांच्यावर कारवाई होईल अशा प्रकारचं सूचनाही मी दिल्यात आणि त्याची प्रोसिजर सुद्धा कलेक्टर करताहेत. कोणत्याही गुन्ह्याची चौकशी जी समिती असते ती समिती पूर्ण झाल्यावरच फौजदारी गुन्हे होणार, तर होणार. जर चुकीचे आहे कोणी, हे शासनाचे पैसे नाही, हे पब्लिकचे पैसे आहेत. शासनाकडे जे पैसा आहे तो प्रत्येक पैसा जनतेचा आहे ना. शेवटी आम्ही टॅक्सेशन मध्ये शासन चालवतो, तर असा अधिकार कुणाला आहे की तुम्ही कसाही व्यवहार करा? तर जेव्हा ते पूर्ण होईल चौकशी तर फौजदारीच गुन्हे होणार त्याच्यात.
ताई
लास्ट
स्थानिक स्वर स्थानिक
एक
प्रश्न सिनियर,
स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जालना महापालिका आणि इतर नगरपालिका वगैरे निवडणुका जिल्हा परिषद आहे आणि जालन्यामध्ये तुलनेत भाजपची परिस्थिती जरा कमी जास्त खालीवर आहे. दोन दोन गट आहेत त्यात आता जिल्हाध्यक्षपदाची निवडणुकीत बरेच वर खाली झाली. त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतं?
मला बरंच काही वाटतं, तेवढं काही सांगायचं आता गरज नाहीये.
जिल्हाध्यक्षाला विचारा.
मी एवढंच सांगेन की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जेव्हा डिक्लेअर होतील तेव्हा सर्व पक्ष त्यांचे श्रेष्ठी बसून ठरवतील की त्याच्यामध्ये काय निर्णय घ्यायचा.
ताई जालना ताई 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 एक शेवटचा प्रश्न.
ते जिल्हाध्यक्ष आहे तुमच्या बाजूला,
जिल्हाध्यक्ष बदलतो बाजूला
पण मी मी राष्ट्रीय
तुमच्या बाजूला जिल्हाध्यक्ष.
दानवे साहेबांचा प्रभाव कमी झाला का असं मला वाटतं.
नाही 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 मी मी सांगते, मी राष्ट्रीय पदाधिकारी अजून आहे, राष्ट्रीय सचिव आमच्या टीम मधून, तर माझ्यासमोर जिल्हाध्यक्ष नाही बोलू शकत.
आम्ही कुठं नाकारलो, आम्ही नाकारलो
ताई मॅडम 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 तुम्ही शाळेचा स्वच्छतागृहाचा विषय मांडला. मॅडम, तुम्ही शाळेचा स्वच्छतागृहाचा विषय मांडला, त्याच्यामध्ये फक्त जिल्हा परिषदच्या शाळा असणार आहे की बाकीच्या ज्या अ, इतर?
सुरुवातीला जे- शासकीय.
शासकीय.
सुरुवातीला जिल्हा परिषदला प्राधान्य. आता जाऊ का?
Yes, thank you madam.
माझी पत्रकार परिषद दोन दिवसांनी घेतो. पालकमंत्र्यांची असल्यामुळे मी कॅन्सल केली.